दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास नरडाणा पोलीस स्टेशन येथे डायल 112वर कार्यरत असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल 887 नारायण गवळी व पोलीस कॉन्स्टेबल 994 विनोद कोळी यांना डायल 112वर कॉल आला की फिरोज महमूद पटेल, राहणार जातोडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे हा इसम तापी पुलावर जाऊन आत्महत्या करीत आहे असे कळल्याने डायल 112वर कार्यरत असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल 887 नारायण गवळी व पोलीस कॉन्स्टेबल 994 विनोद कोळी, पोलीस कॉन्स्टेबल 1516 अशोक पाटील हे शासकीय वाहन क्रमांक MH 18 BR 5421 वर तात्काळ रवाना होऊन तापी नदीच्या पुलावर आत्महत्येच्या तयारीत असलेल्या फिरोज महमूद पटेल, वय 33, राहणार जातोडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांना अडवून थांबवले व त्यांची विचारपूस केली असता त्यांचा पती पत्नीचा कौटुंबिक वाद होता, रागाच्या भरात आत्महत्या करायला जात होतो असे सांगितल्याने त्यास नरडाणा पोलीस स्टेशनला आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बेंद्रे साहेब यांच्या समक्ष उभे केले असता त्यांनी त्यांचे मन परिवर्तन करून त्यांनी त्यांचे वडील महमूद वजीर पटेल व पत्नी नरसिंह फिरोज पटेल यांच्या ताब्यात दिले.